नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक विजयकुमार उर्फ टोनीशेठ चावला यांचं द्वितीय पुण्यस्मरण आणि यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त त्यांचे वारसदार सिद्धेश चावला आणि श्रद्धा चावला यांनी सकाळपासून समाजोपयोगी उपक्रम राबवून सर्वात महत्त्वाचा उपक्रम आहे की या ठिकाणी त्यांनी वृक्षारोपण केलेलं आहे की त्यांच्या स्मरणात की टोनीशेठ चावला हे समाजासाठी एक मदतीचा हात देणारं व्यक्तिमत्व आज आपल्यातनं जाऊन 2 वर्ष झालेलं आहे आणि त्यांच्या हस्ती विसर्जनाच्या वेळेस त्यांच्या वारसदार सिद्धेश चावला आणि श्रद्धा चावला यांनी त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं होतं. ती झाडं 2 वर्षाची झालेली आहेत, पण 2 वर्ष झाल्यानंतर पण द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी फळ व वन औषधी झाडाचं रोपण करण्यात आलेलं आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी सिद्धेश चावला आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल की द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त तुम्ही वृक्षारोपण कार्यक्रम घेत आहे, त्याचबरोबर समाजोपयोगी कार्यक्रमामध्ये तुमचा वडिलांच्या मागं जे सामाजिक कार्य आहे ते पण जपत आहे.
आज माझ्या वडिलांची दुसरी पुण्यस्थिती आहे, पुण्यस्मरण आहे. आज 2 वर्ष झाले माझे वडील वारले आणि ते नेहमी या पूर्ण गावासाठी आणि लोकांसाठी, समाजासाठी बरेच कार्य करत राहायचे. ते आम्ही पण पुढे मी आणि माझ्या बहिणीने चालू ठेवलेले आहे. आज 2 वर्ष झाले, त्या निमित्ताने आम्ही इकडे बरेच झाडं लावलेले, आंब्याचे झाडं, पेरूचे झाडं, जामुनचे झाडं. तर हे सगळे झाडं आम्ही लावून बेसिकली हेच आहे की आपण आपल्या नेचरला आजकाल ज्या हिशोबाने झाडं जेवढे कापले जातात ते ज्या हिशोबाने, तर त्याही आमचा एकच मेसेज आहे लोकांना की भरपूर झाडं लावायला पाहिजे लोकांनी पण, कारण की पुढे आपले जे एक पिढी पुढे जी येईल, त्याच्यानंतरची जी पिढी येईल, तर त्यांना क्लायमेट वगैरे, फ्रूट्स वगैरे सगळं काय चांगल्या रीतीने व्हायला पाहिजे त्यांच्यासाठी. तर आम्ही आमच्या जेवढ्या आमच्यानी होते तेवढं आम्ही करत राहणार आणि आमचं लोकांची पण हेच रिक्वेस्ट आहे की जेवढे होतात तेवढे झाडं लावत राहायचे.
बरं, आता हा टोनी the dhaba आहे, याची मालकी ही सर्वस्वी सध्या कुणाकडे आहे, याबाबत काय सांगाल?
ते आमचा कोर्टमध्ये बरेच मॅटर्स चालू आहे, म्हणजे वडिलांच्या डेथच्या नंतर बरेच विषय चालू आहे. आता लेटेस्टमध्ये हे आहे की मान्य वडगाव न्यायालय तिकडे जजनी आम्हाला सगळ्या प्रॉपर्टीचा पोझेशनचा ऑर्डर आमच्यातर्फे दिलेला आहे. तर त्याची ही पोझिशन आहे. बाकी सगळे जे केसेस आहे ते सगळे चालतात आहे कोर्टमध्ये. ते जेव्हा तारीख त्याची येईल आणि पुढे काय होईल तर मग आम्ही कळवू तुम्हाला काय असेल त्याच्यात.
तर या ठिकाणी विजयकुमार उर्फ टोनी शेठ, टोनी शेटनी या नायगाव परिसरामध्ये काने परिसरामध्ये असलेली शाळा असेल किंवा नायगाव परिसरामध्ये असलेली शाळा, या विद्यार्थ्यांची गरज ओळखून त्यांच्यासाठी मदतीचा हात देणं हे कायमच आहे. आणि टोनी शेठचा वसा वारसा चालवण्याचं काम या ठिकाणी सिद्धेश चावला आणि श्रद्धा चावला हे करत आहेत. आज द्वितीय पुण्यस्मरण आहे, 16 जुलै 2024. आज टोनी शेठला या जगातनं जाऊन 2 वर्षे झालेले आहेत, पण त्यांच्या पावलावर पाऊल देत या ठिकाणी सिद्धेश चावला आणि श्रद्धा चावला सामाजिक कार्याचा वसा वारसा जतन करत आहेत. पुण्यस्मरण असताना सकाळपासून समाजोपयोगी कार्यक्रम त्यांच्या हातून राबवण्यात आलेले आहेत. आज या ठिकाणी वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धन संरक्षण, जगद्गुरू तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे फळझाडं, वन औषधी झाडं रोपण करून समाजाला एक संदेश दिलेला आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. तर या ठिकाणी आता वृक्षारोपण करण्यात येत आहे.